नमस्कार मंडळी, मी Pratibha, Pratibha Recipeमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. काही कारणासाठी माझे रेसिपीचे व्हिडिओ येणं बंद झालं, पण पुन्हा आता रेसिपीचे व्हिडिओ येतील. आज मी नागपंचमी विशेष असे gavacha pitache ladu बनवले आहे. चला रेसिपीला लागणारं साहित्य पाहूया. मी तर गव्हाचं पीठ 3 वाट्या घेतलेलं आहे आणि तांदळाचं पीठ 1 वाटी घेतले ठेवले. आता थोडंसं त्याच्यामध्ये तूप घालते. मी तर 4-5 चमचे तूप घातलेलं आहे. तूप छान गरम झालं की आता त्याच्यामध्ये ते पीठ घालून छान असं भाजून घ्यायचं. मी तर छान असं मिक्स करून घेतले सगळं तुपात. हे बघा, मस्त असं सोनेरी रंग येऊपर्यंत असं पीठ भाजून घ्यायचं, छान खमंग असं. गहू आणि तांदूळ भाजूनही असं करू शकता. आता मी छान असं भाजून घेते. छान असं पीठ पण भाजलंय, एव्हा रंग असा चेंज झाला याचा. आता मी हे एका भांड्यामध्ये काढून घेते. मी तर एका भांड्यामध्ये काढून घेतले. आता त्याच्यामध्ये घालते गूळ. मी गूळ पण तेवढंच 2 वाट्या घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं. आता हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर तर मी सगळं मिक्सरला लावून घेते. पूर्ण गूळ आणि मी तर मिक्सरला लावून घेतले. आता पिठाचा आणि गुळाचा एक जीव झालेला आहे. असं मिक्सरला लावल्याने लाडू पण छान वळता येते आणि गुळाचं कुठेही असं हे राहत नाही आहे. तेव्हा छान असं हे झाले, एक जीव झालेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये शेंगदाणे घालते. शेंगदाणे डाळी करून भाजून घेतलेला आहे. त्यानंतर फुटाण्याची डाळ, आणि वेलची पावडर. मी सगळं घालून मिक्स करून घेते. तुम्ही याच्यामध्ये काजू गर, बदाम हे सगळं घालू शकता, पण आमच्या भागात हे डाळ आणि हे घालते, शेंगदाणं घालते. छान असं मिक्स करून घेते. मी तर छान मिक्स करून घेतले. ह्याच्यामध्ये आणि थोडंसं तूप घालते मी. तूप घातल्यानंतर असं मिक्स करून घेते व्यवस्थित. ला जास्ती तूप वगैरे काही लागत नाही. गूळ घातल्यामुळं थोडंसं तूप कमी लागतं. साखर घातलं की तूप जास्ती लागते. मी ते सगळं तूप घालून मिक्स करून घेतले. हे मस्त असं लाडू वळता येते. आता मी ह्याचं लाडू वळून घेते. हे मस्त आपला लाडू तयार झालेला आहे. मी सगळे लाडू असं करून घेते. मी तर सगळे लाडू बांधून घेतलेला आहे. नागपंचमी विशेष तुम्ही पण असं गव्हाच्या पिठाचा लाडू करून पहा आणि Pratibha Recipeला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. इथून पुढे व्हिडिओ येतील सगळी पाहायला मिळतील. धन्यवाद.